लोकांचा न्यायनिवाडा करणाऱ्या एका महिला न्यायाधीशानं न्यायदानात हलगर्जीपणा केल्याचं स्पष्ट झाल्यानं गोव्याच्या राज्यपालांनी तिला चांगलीच अद्दल घडवली आहे. या महिलेला न्यायदानाच्या सेवेतून काढून टाकल्याचा आदेश जारी केला आहे. कोण आहे ही न्यायाधीश महिला आणि काय आहे प्रकरण, पाहूया सविस्तर वृत्तांत. अरुणा फर्नांडिस या न्यायदान करणाऱ्या महिलेनं सहा डिसेंबर दोन हजार बावीस रोजी केपे न्यायालयाचं कामकाज बघताना खुल्या न्यायालयात एक निवाडा दिला होता, पण त्याची लिखित प्रत पक्षकारांना दिलीच नाही. त्यामुळं नेमका काय निवाडा दिला हे पक्षकारांना समजत नव्हतं. त्यांनी विनंती करून देखील फर्नांडिस यांनी त्यांना आदेशाची कायदेशीर लिखित प्रत दिलीच नाही. या प्रकरणी पक्षकारांनी न्यायाधीश महिलेविरोधात तक्रार दाखल केली होती. या तक्रारीला अनुसरून तेव्हा त्यांची बदली मागाहून पणजी न्यायालयात केली होती. दोन हजार तेवीस साली त्यांची पणजीतून मडगावला बदली झाली होती. तिथं तीन नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी एक निवाडा देताना गडबड केली होती. या प्रकरणी त्यांच्या विरोधात दुसरी तक्रार दाखल झाली होती. या दोन्ही तक्रारींमध्ये प्रथमदर्शी तथ्य आढळून आल्यानंतर तीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी दक्षिण गोव्याचे प्रधान जिल्हा सत्र न्यायालयाचे न्यायाधीश इर्शाद आगा यांनी त्यांना निलंबित केलं होतं. उच्च न्यायालयाच्या शिस्तपालन समितीनं जेव्हा या दोन्ही तक्रारींचा तपास केला तेव्हा न्यायाधीश महिला दोषी असल्याचं स्पष्ट झालं होतं. यावर तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत दोन वेळा महिलेला तिनं असं का केलं असा प्रश्न उपस्थित करून समितीनं तिच्याकडे उत्तर मागितलं होतं. पण लोकांचा न्यायनिवाडा करणाऱ्या या महिलेनं समितीच्या दोन्ही नोटिसींची अजिबात दखलच घेतली नाही. ही महिला न्यायाधीश वेळेत उत्तर देत नसल्याचं लक्षात आल्यानंतर समितीनं केंद्रीय नागरी सेवा अधिनियम एकोणीसशे पासष्ट खाली तिला दोषी ठरवलं. या न्यायाधीश महिलेचं वागणं अतिशय गंभीर आहे, त्यामुळे तिला तत्काळ न्यायदानाच्या कामातून काढून टाकणं गरजेचं आहे असा अहवाल समितीनं मुंबई उच्च न्यायालयाच्या मुख्य निबंधकांना दिला होता. मुख्य निबंधकांनी अकरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी या अहवालानुसार महिलेला लगेच कामावरून काढून टाकावं अशी शिफारस goa सरकारकडे केली होती. या शिफारसीनुसार महिलेला राज्यपालांनी न्यायदानाच्या कामातून आता काढून टाकलंय. या महिलेनं केपे न्यायालयात बदली होण्याआधी काणकोणच्या न्यायालयात न्यायदानाची सेवा बजावली होती. अशा प्रकारे स्वतःच्या गैरवर्तनामुळं तिला न्यायदानाची सेवा आता गमवावी लागली. अशा प्रकारची गोव्यातील ही पहिलीच कारवाई ठरल्याची आता चर्चा सुरू आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.